सध्या राज्यात लाडकी बहीण योजना चालू आहे आणि त्याचंच वातावरण आहे परंतु जळगाव शहरामध्ये सध्या लाडका जवाई योजना सुरू आहे जळगाव शहरातील आमदारांनी ही योजना या जळगाव शहरासाठी लागू केलेली आहे जवळसाठी वाटेल ते म्हणजे जळगाव शहराच्या विकासाचे जर तीन कोणी वाजवले असतील तर लाडक्या जवळने या शहरात घाण करून ठेवलेली आहे करोडो रुपयाचा निधी ज्यावेळेस शासन मंजूर करतो त्यावेळेस तो निधी एकतर स्थानिक प्राधिकरण म्हणून महानगरपालिका या ठिकाणी अतिशय सक्षम आहे ठीक आहे त्यांच्यावर विश्वासनी म्हणून आपण पीडब्ल्यू डी कडे ही कामं दिलेली आहे परंतु आता जर पाच कोटी रुपये निधी आलेला असेल तर त्या पाच कोटी रुपयाच्या निधीत सुद्धा वीस वीस लाखाचे तुकडे करून त्याच्या शिफारशीने पी डब्ल्यू डीच्या शिफारशीने जावयाशी संबंधित एजन्सीला काम देणे त्याच पद्धतीने फेडरेशनच्या माध्यमातून काम देणे असे उद्योग आमदारांनी या शहरात चालवलेले आहे तुम्ही बघाल संपूर्ण जिल्ह्याचं चित्र तर खूपच पालटलेलं आहे अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर विकास कामं झालेले आहेत परंतु या शहराचे आमदार सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत दोन वेळा कंटिन्यू आमदार आहे अशी परिस्थिती असताना सुद्धा जर तुम्ही जळगाव शहराला पूर्णत बघितलं तर अतिशय खेडेगावापेक्षाही भयानक परिस्थिती जळगाव शहरात आहे आमदारांना दहा वर्षानंतर आली ते डी पी टी सीमध्ये ओरडले आयुक्त काय करताय आयुक्तांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी त्यांचं काम काय आहे हे स्पष्ट करावं माझं म्हणणं आहे जर तुम्ही रस्ते पीडब्ल्यू डीकडे वर्ग केले के आहेत काम पी डब्ल्यू डी आहे मग जर त्या रस्त्याला खड्डे पडले तर ते बुजण्याची जबाबदारी महापालिकेची राहील का पीडब्ल्यू डीची राहील हेही अगोदर निश्चित केलं गेलं पाहिजे कारण आपण रस्ते हस्तांतरित केले आहे पीडब्ल्यू डीला याचं भानच कुठे राहिलेलं नाही नियोजन शून्य कारभार आणि जवायासाठी वाटेल ते अशा योजना या शहरात सुरू आहेत आता सदोबा नगरमध्ये अभिषेक कन्स्ट्रक्शनच्या नावावर तुम्ही जर तिथं बोर्ड पाहिला तर सौजन्य म्हणजे मक्तेदाराचे नाव अभिषेक कंस्ट्रक्शन तर्फे गौरव पाटील असं नाही नाव हे नवीन सुरुवात आहे की म्हणजे उद्याच्या दिवशी जर कोणाच्या शरद ऊर्जा वाडात काम केलं तर बिल्डरचं नाव सोयांड सो, सो तर्फे शरद तायडे असं होऊ शकतं का तर अशा पद्धतीने बोर्ड त्या सदोबा नगरमध्ये लागलं आहे आत्ताच कॉन्क्रिटीकरणाचे कामं त्या ठिकाणी झाले अतिशय निकृष्ट दर्जेचे कोणत्या नियमात असं लिहिलं आहे की जर रस्ते कॉन्क्रिटीकरण झाले आणि तो रस्ता जर घरावं नसेल तर जेव्हा डांबरीकरणाचा लेअर टाकला जातो तुम्ही आताही या नगरातील सदोभाव नगर या भागात गेले तर तुमच्या लक्षात येईल त्या ठिकाणी की या ठिकाणी कॉन्क्रिटच्या रस्त्यावर डांबराचा लेअर टाकलेलं आहे म्हणजे कमिशन खोरीने या जळगाव शहराचा इतकं वाटोळ केलं आहे की सहा सहा महिनेसुद्धा रस्ता टिकत नाही आहे तुम्ही बघाल गेल्या दहा वर्षाचा यांचं क्रॅक रेकॉर्ड पाहिलं तर दहा वर्षात ते पहिले साडेसात वर्षे यांनी फक्त मी कसं चांगला आहे मी कसं चांगला आहे याच्यातच दाखवलं अरे चांगला असून उपयोग का काय लोकप्रतिनिधी हा आपला सक्षम असला पाहिजे आणि जो जोपर्यंत सक्षम असतो की तोपर्यंत तो कामही आणू शकत नाही आणि काम जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला टार्गेट करून अशिवाय राज्यासाठी काम, काम आणत असाल तर तो ते कामसुद्धा चांगल्या क्वालिटीचे होणार नाही गुणवत्ता अतिशय ढासळलेली आहे म्हणजे सहा महिने झालेली त्या कॉन्क्रीटकरणाच्या कामाला तुम्ही आता नेरी नाक्याचा रस्ता बघाल तर नेरी नाक्याचा रस्ता अक्षरशः त्याची लेवाट टाकली आहे काही ठिकाणी डांबर टाकून त्याला पॅचअप करण्यात आलेलं आहे अशा पद्धतीने कामं सुरू आहे एके बाजूला पण महानगर आता यापूर्वी ज्यावेळेस महानगरपालिकेत बॉडी अस्तित्वात होती सर्व नगरसेवक अस्तित्वात होते त्यावेळेस सांगायचे की नगरसेवक मला काम करू देत नव्हते काम करू देत नव्हते ठीक आहे व वर, गेल्या वर्षापासून महापालिका एका तुमच्या ताब्यात महापालिकेचे बॉस तुम्ही राज्यात तुमची सत्ता केंद्रात तुमची सत्ता मग या वर्षभरामध्ये जर आजूबाजूचे तालुके तुम्ही पाहिले त्या ठिकाणी प्रचंड निधी आला पण आपल्या जळगाव शहराला जर निधी आला असेल तर पंधरा कोटी वीस कोटी याच्यावरती तो आकडाच गेला नाही म्हणजे सक्षम लोकप्रतिनिधीचा अभाव या शहराला जाणवला तुम्ही जर शहरात फिराल तर दोन हजार एकवीसला ज्यावेळेस सत्तांतर झालं जळगाव महापालिकेचं त्यावेळेस शिवसेनेच्या ज्या वार्डात कामं झालेले आहेत ते कामं मोठ्या प्रमाणात शहरात दिसतात आणि आत्ता काहीतरी शहरातल्या मधल्या ज्या गावात कामं झालेले ते दिसतात परंतु ज्यावेळेस आपण आउटर एरिया जे फिरतो आहे बाह्य भाग ज्याला आपण म्हणतो वाढीव क्षेत्र जळगाव महानगरपालिका तिथं खेडेगावापेक्षा भीषण परिस्थिती आहे लाईटाचा पत्ता नाही गटारीचा ठिकाणा नाही रस्त्याचा रस्त्याची उभी मोम आहे दोन दिवसापूर्वीच आमदारांना द्वारकानगरमध्ये अक्षरशः घेराव करता नागरिकांनी की आम्ही गेले दहा पंधरा वर्षापासून इथं अशा कठीण परिस्थिती राहतो तुम्ही लक्ष देत नाही बाकडे आणि लाईट ज्या गोष्टीची गरज नव्हती त्या गोष्टींना प्राधान्य देण्यात आलं ज्या जिथं नागरिक रस्ते आणि गटारींसाठी मूलभूत सुविधांसाठी लढत आहे तिथं त्या गोष्टी न केल्या जाता तिथं आम्ही काय केलं बाकडे आणि लाईटाची व्यवस्था तर अशा ठिकाणी की ज्या ठिकाणी लाईटाची गरज आहे त्या ठिकाणी पोहोचलेली नाही परंतु जिथं गरज होती तिथं कॉर्नर कॉर्नरवरती हायमर्स लॅम्ब लावलेले आहे कमिशन खोरीने या जळगावला ग्रासलेलं आहे अतिशय उज्ज्वल परंपरा श्रीला हा जळगाव विधानसभा मतदारसंघ ज्याचे चाळीस वर्ष सुरक्षितांनी प्रतिनिधित्व केलं त्यांच्या विकासकामामध्ये कुठेही टक्केवारीचा उल्लेख आला नाही परंतु आता या टक्केवारीने इतकं भयानक ग्रासलं की प्रत्येक विकास कामामध्ये टक्केवारी आमचा महापालिकेवर विश्वास नाही म्हणून कडे आणि पीडब्ल्यू डीच्या कामांना काही जर डिस्टर्बन्स तयार झाले असतील पीडब्ल्यूडीच्या कामामध्ये काही खड्डे पडले असतील रस्त्यांना तर ते बुजायचे कोणी तर ती महानगरपालिकेने महापालिकेचे आयुक्त ऐकत नाही मग असा कोणता आयुक्त होता की तो या आमदारांचा ऐकत होता हे काही लोक आयुक्तांशी यांचं जमलं नाही अधिकारी यांचं ऐकत नाही कर्मचारी यांचं ऐकत नाही हीच रणगानी कॅसेट गेल्या दहा वर्षापासून जळगावकर ऐकताय असा सुवर्णकाळ ज्या लोकप्रतिनिधींना मिळाला आजूबाजूला जर आपण पाचोऱ्याला असाल चोपड्याला बघाल मारवड्याला बघाल तर खूप मोठे बदल या लोकांनी सद्दीच सोनं केलं परंतु दहा वर्ष सतत जळगाव शहराचे आमदार सत्तेत राहून या सर्व गोष्टीमध्ये टोटली फेल झालेले आहे आणि आता निवडणुकीच्या तोंडावर त्यांना डिप्यूटीसी मध्ये जाग येते त्याच्या दोन दिवसापूर्वी त्यांनी महानगरपालिकेत आढावा बैठक घेतली होती अधिकाऱ्यांसोबत आयुक्तांसोबत त्यांना सूचना दिलेल्या होत्या परंतु डीप्यूटीसी म्हणजे काय याचा अर्थच त्यांना माहिती नाही डीप्यूटीसीचा अर्थ हाच आहे की जळगाव जिल्ह्याचं आर्थिक नियोजन विकास कामांचं त्या डीप्यूटीसी मध्ये केलं जातं परंतु जशी महासभा चालते त्या पद्धतीने माझ्या वाढात रस्ते होत नाही माझ्या वार्डात गटारी होत नाही ऐकतं माझं ऐकत नाही नगरसेवक ज्या पद्धतीने ओरडतो त्याच पद्धतीने जळगाव शहराचा आमदार डिप्युटी सीमध्ये बोलतो अतिशय दुर्दैवाची बाब आहे की दोन ठम सुद्धा त्यांच्या हे ते आम नगरसेवकाच्या भूमिकेतून निघून आमदाराच्या भूमिकेतच येऊ शकले नाही आणि आता ज्यावेळेस इलेक्शन लागलं त्यावेळेस त्यांना हे समजलं की आता जळगावमध्ये जनते प्रचंड नाराजी आहे त्यावेळेस ते डिप्यू डी सीमध्ये सांगून राहिले की बा रस्ते बुजत नाही मग पावसाळा का आजचा सुरू झाला ही हे नियोजन कधी करायला पाहिजे होतं तर हे नियोजन मे महिन्यातच बसून करून घ्यायला पाहिजे होतं बरं ते सांगता काय तुम्ही दोन हजार तेवीसला पन्नास पन्नास लाखाचे प्रभाग समितीवाईत जे टेंडर केले होते तेच हे करा मग जर दोन हजार तेवीसला आम्ही त्याचं नियोजन करून ठेवलं होतं तुम्ही मे महिन्यामध्ये काय केलं मे महिन्यामध्ये त्याचं नियोजन करायला पाहिजे होतं जेणेकरून तुम्हाला आता त्याच्यापासून कुठेतरी त्याची त्याचा आपल्याला फायदा झाला असता परंतु त्याकडे दुर्लक्ष झालं नॅशनल हायवेचा अक्षरशः बारा तुम्ही बघाल रस्त्याचे पोल सुद्धा एक शरीर चौकातले पोल सुद्धा पडायला सुरुवात झाली रस्त्याचे इतकं म्हणजे इतकं काम खराब झालं ते रस्त्यांचं हायवेच्या त्यामध्ये सुद्धा दोन कोटी रुपये टक्केवारी आमदारांनी घेतल्याचा प्राथमिक अहवाल आमच्याकडे आणि म्हणून आमदार हायवेवरती एकही शब्द बोलत नाही का बोलत नाही त्यांनी चुकी का साधली आहे आम्ही त्यांना वारंवार वेगवेगळ्या वे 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 माध्यमातून प्रश्न वे विचारतोय त्यांनी त्याच्यावर ते उत्तर दिले पाहिजे त्यांनी उत्तर दिलं हे त्यांची जबाबदारी आहे कारण ते लोकप्रतिनिधी लोकांनी त्यांना निवडून दिलेली आहे आणि आम्ही आम्हाला सुद्धा लोकांनी निवडून दिलेले आहे आम्ही विरोधक असले तरी त्यांना सत्ता यांना जाप जाणं हे आमचं काम आहे आणि आम्ही वेळोवेळी ज्या वेळेस त्यांना जाब विचारण्याचा प्रयत्न करतो त्या त्यावेळेस कुठल्याही प्रश्नाचं उत्तर ते देत नाही दुसरा एक मोठा विषय आत्ता आपल्या शहरात झाला एक मोठी कंपनी जी जळगाव शहरात तीनशे कोटी रुपयाची गुंतवणूक करणार होती त्यांचं म्हणणं होतं वीज केंद्रासाठी जागा पण आम्ही देतो त्याच्यासाठी लागणारा खर्च सुद्धा आम्ही करतो फक्त तुम्ही विजेचा पुरवठा आम्हाला इथपर्यंत करून द्या आमदार बैठकीला उपस्थित असताना सुद्धा एक शब्द बोलू शकले नाही किंवा त्याला आश्वासित करू शकले नाही की बाबा नो माझ्या शहरातील मुलांना याचा रोजगार <laughs> उपलब्ध होणार आहे तर मी या सर्व गोष्टी तुम्हाला तात ज्यावेळी दुसरा कोणी लोकप्रतिनिधी असता त्याने तात्काळ सांगितलं असतं की मी हे सर्व करून देतो परंतु सबशेट फेन झाले आणि ती कंपनी आता पुण्यामध्ये त्यांचा प्लॅन चालू करते अतिशय दुर्दैवाची बाब आहे कोणीतरी जळगाव शहरामध्ये गुंतवणूक करण्याचा प्रयत्न करतो परंतु त्याला साधी मदत सुद्धा आमदार पक्षाचा आहे विरोध असा समजू शकतो तेही करू शकत नाही अतिशय दुर्दैवाच्या ह्या गोष्टी रोजगाराचा विषय असेल तिथे आम्ही फेल आहे रस्ते गटारी आणि लाईटांची जर तुम्ही परिस्थिती बघाल रात्री पत्रकार म्हणून जर तुम्ही फिरले तर तुमच्या लक्षात येईल अक्षरशः काही काही भाग अंधारात आहे म्हणजे त्या ठिकाणी अनेक महिन्यापासून लाईट बंद आहे मग हे खा होत तुम्हाला कर दाखा दाखा आता कोणाची अडचण आहे आम्ही तर दहा महिन्यापासून मीडियाशी बोलत नाही आहे विरोधक म्हणून की नाही जाऊ द्या काहीतरी एक मोठा काळ देऊ यांना काम करण्यासाठी करा करून दाखवा काहीतरी परंतु सफशेल पेड ठरलेले कामकाजामध्ये आणि आता निवडणुकीच्या तोंडावर काहीतरी दाखवण्याचा जनतेला प्रयत्न करतायत असा जर एखादी गोष्ट चांगली असेल तर ते जरही पाण्यासारखं असतं तर ते प्यायचं नसतं जळगावकरांनी हे जर दहा वर्ष पिलं आता हे जर जळगावांनाही पसणार नाही जनतेच्या लक्षात आलंय की या व्यक्तीपासून या शहराचा विकास होणे शक्यच नाही दहा वर्ष कशाला म्हणतात दहा वर्षाचा सुवर्णकाळ राज्यात सत्ता केंद्रात सत्ता महापालिकेतही सत्ता होती बरं असंही नाही महापालिकेत अडीच वर्ष बरं सत्ता नव्हती ताईच महापौर होत्या त्याच्यामुळे तिथंही काही प्रॉब्लेम नव्हता अशा सर्व काळ कुठल्याही व्यक्तीला मिळाले नाही परंतु यांना मिळाला त्याचं हे सोनं करू शकले नाही हेच मोठं या शहराचं दुर्दैव आहे आणि आता जर ते सांगत असतील की निधी येईल निधी येईल तर या राज्यासाठी लाडकी बैलसाठी शेहेचाळीस हजार कोटी रुपयाचा को निधीची आवश्यकता आहे आणि मुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांनी क्लिअर सांगितलं आहे की मी का जमीन विकून पैसे दिवा त्या विकास कामांसाठी त्यामुळे आता शहरातील कोणत्या कानाकोपऱ्यात जाऊन को मी रस्ते बनवेल किंवा मी निधी आणेल या सुवर्गना सर्व खोटे आहे कारण आता शासनाकडे एक देण्यासाठी सुद्धा पैसे नाही कारण जे पहिले काम आलेले आहे त्या कॉन्ट्रॅक्टरांना सुद्धा पैसे दिले जात नाही आहे त्यांनी सुद्धा कामं थांबवून ठेवलेले आहे जळगाव शहरात तुम्ही तर बरेच कामं आता बंद झालेल्या अवस्थेत आहे आणि ही कामं चालू होणे जवळपास आता अशक्य आहे कारण निधीची जी उपलब्धता आहे ती नसल्यामुळे कामं थांबू नये अशा परिस्थितीमध्ये आता काहीच पर्याय राहिला नाही म्हणून मग डी पी सीमध्ये काहीतरी लोकांसमोर येण्यासाठी मला आयुक्त मदत करत नाही महापालिका हे करत नाही असं स्वतःला खेळी अनेक प्रयत्न करण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू आहे परंतु आमचं एकच म्हणणं होतं की दहा वर्षामध्ये राज राज्यात अनेक ठिकाणी काही प्रोजेक्ट आले असतील जळगाव शहरात एक प्रोजेक्ट दाखवा आणि हजार रुपये मिळवा ही योजना लागू केली पाहिजे दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये जळगाव शहरामध्ये एक सुद्धा नवीन प्रोजेक्ट आला आणि हे आमचं दुर्दैव आहे दहा वर्षामध्ये आम्ही जळगाव शहरात एकही पर्यटना निर्माण करू शकले नाही हे आमचं दुर्दैव आहे जळगाव शहरामध्ये शेहेचाळीस एकरातचा शिवाजी महाराज उद्यान आहे पंधरा कोटी रुपये आम्ही महापौर असताना त्या ठिकाणी आणले होते परंतु शिवसेनेत फूट झाल्यानंतर तत्कालीन ते जे मंत्रिमोदय असतील त्यांनी तो निधी वळवला आणि ते कामही थांबलं म्हणजे शेहेचाळीस एकरामध्ये जर वॉटर पार्कसाठी आपण योजना तिथे हे केलं असतं काम केलं असतं मेहरून तलावाचं सुशोभीकरणाचं काम केलं असतं तर आज जळगाव शहरातील नव्हे जिल्ह्यातील लोक त्या ठिकाणी आले असते पर्यटन आलं असतं तर रोजगार वाढला असता परंतु कुठलीही दूरदृष्टी नाही फक्त विकास कामातून जे पैसे येतील ते पीडब्ल्यूडी ला पाठवायचे तिथून पाच टक्के कसे मिळतील याची व्यवस्था करणे आणि आपला उद्योग चालू ठेवणे एवढंच काम आमदारांनी केलं आमदारांचं दहा वर्षात एक चांगलं काम दाखवा मी त्यांना जाहीर आव्हान या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करतो कि की त्यांनी सांगावं की हे त्यांनी केलेलं काम आहे म्हणून जर त्यांचं म्हणणं असेल हे ब्रिज त्यांनी केले तर त्यांनी महासभे हे ठराव काढून घ्यायचे की हे ठराव कधी झालेले ब्रिज करण्याचे वगैरे तर नुसतं दुसऱ्यांनी केलेल्या कामावर जर एक बरोबर होत असेल तर मी केलं चुकीचं होत असेल तर गिरीश महाजनने केलं गुलाबराव पाटलांनी केलं ही भूमिका घेणे अतिशय चुकीचं आहे जे चुकीचं असेल बरोबर असेल माझ्यामुळे झालं कारण मी या शहराचा लोकप्रतिनिधी ही जबाबदारी घेण्याची मानसिकता पाहिजे तेव्हाच तो कणखर लोकप्रतिनिधी बनतो त्याचे फायदेही होतील आणि तोटे होतील परंतु तो, नुकसानीची बाजू झाली की ते माझा काही संबंध नाही मी काही येणार नाही अहो लेवास समाजाचे मुलं तीन दिवसापासून त्या रेमंड कंपनी समोर धरणे आंदोलनाला बसलेले होते ज्या लेवास समाजाने एकतर्फी मतदान केलेलं होतं यांना त्या समाजाच्या मुलांसाठी या आमदारा जो पाच मिनिटं वेळ नव्हता तीन दिवसामध्ये एकदा ही साधी व्हिजिट सुद्धा केली नाही त्यांचं साधवन करायला सुद्धा केली की ठीक आहे रे बाबांनो तुमचं काम मी करेल ते चुकले असतील मुलं चुकले असतील आपला मुलगा म्हणून आपण का त्याला घरातून बाहेर काढून टाकतो का चुकले असतील ते माफी मागत आहेत तुमच्या पाया पडताय त्यांच्या बायकापुरांना घेऊन तुमच्या पाया पडताय तरी तुम्हाला त्यांची दया येत नाही असं म्हणजे इतकं भयानक शूटबूत दिन लागणं हेच समजत नाही आणि तुम्ही म्हणता की माझं काही चालत नाही मग चालत नसेल तर आपण लोकप्रतिनिधी कशासाठी राहायचं आपलं घर बन ना आपले उद्योग बले जर आपण दोन टर्म आमदार या रे आमचा साधा नगरसेवक वाटा उसरत दुसऱ्याला आणि तुम्ही तुमच्या विधानसभा मतदारसंघात असलेल्या कंपनीमध्ये तुमच्याच समाजाच्या लोकांना न्याय देऊ शकत नाही तर दुसऱ्या लोकांना काय न्याय देणार आहे हाही माझा प्रश्न या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आहे की जर चुकले असतील ते माफी मागून आले दोनदा आणि तीनदा जाऊन आले ठीक आहे जे झालं असेल त्या मुला त्या कामगारांच्या परिवाराने काय बिघडवलंय तुमचं त्यांची पत्नी असेल लहान लहान मुलं आहे यांचा तो विचार करा असे सर्व प्रश्न जळगाव समोर आहेत आपल्या माध्यमातून मी काय सत्ताऱ्यांना विनंती करतो की त्या रेमंडच्या मुलांना सुद्धा कुठेतरी चुकी झाली असेल त्यांच्याकडून माफी मागे मोठ्या माणसाचं काम असतं जर कोणी आपल्याला शरण येत असेल माफी मागत असेल तर मा त्याला माफ केलं पाहिजे परंतु अठरा महिन्यापासून ते पोरबाहेर आहे त्यांचं कुटुंब वारेवर हो आहे त्यांना फी भरायला पैसे नाही त्यांचे ई एम आय भरले जात नाही अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आमदार मात्र चुक उत्सुकची भूमिका घेऊन बसले आणि काही बोलायला गेले तर मग तिच्यामध्ये राजकारण येतं अहो राजकारण तर येणारच आहे ना तर तुम्ही राजकारणात आहे तुम्ही व्यवसायात नाही आहे राजकारण राज ज्या तुम्ही ज्या विषयात आहे त्या विषयी तिथं येणारच आहे आणि जर तुम्हीच करून टाकलं तर राजकारण येणार नाही आणि विरोधक येणार नाही परंतु तुम्ही तु तीन तीन दिवस ते मुलं बसलेले असताना जात सुद्धा नाही ही गोष्ट बरोबर नाही आणि याचे सर्व परिणाम येणाऱ्या काळात आपल्याला भोगावे लागतील ला हेही मी आपल्याला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून अतिशय स्पष्टपणे सांगतो राष्ट्रीय महामार्गाचं काम एका कंपनीला दिलेलं होतं त्या कंपनीला सुरुवातीला कामकाज देणे त्या संदर्भात ज्यावेळेस बैठका झाल्या त्यावेळेस अडथळे निर्माण करणे मग तू रस्ता इथून इथूनच सुरू कर ॲक्च्युली तो रस्ता जैन जी आपली पाळधीच्या दिच्या पुढची तिथून ते आपलं टी व्ही टावरपर्यंत असा ठरलेला तो रस्ता होता जेणेकरून बायपास टू बायपास जॉईन कर कनेक्ट करायच्या संदर्भातला विषय होता परंतु ज्यात अडथळे निर्माण करणे मग त्या जैनला फायदा होईल मग तो तिथून कट कर करा मग तो खोटेनगरपासून जोडा मग त्या कंपनीवाल्यांना त्रास द्या मग वेगवेगळ्या प्रकारचे अडथळे तयार करून शेवटी कंपनीवाल्यांनी सांगितलं की कंपनीवाल्यांना सांगितलं गेलं की आमदारांचा जो काही विषय देवाण तो करून घ्यायचा आणि आपला मार्ग मोकळा करून घ्या त्यामध्ये आमदारांना दोन कोटी रुपये कमिशन देण्यात आल्याची माझ्याजवळ पक्की माहिती आहे काही आहे का प्रूफ तुमच्याकडे तसे जय जय आता येईल ना वेळ आता वेळ येणारच आहे अनेक प्रूफ आहे तुम्ही आमदार जळगाव शहराचे होते का पुण्याचे होते का मुंबईचे होते प्रश्न कुठले मांडले गेले येतील ना सर्व गोष्टी बाहेर येतील या सर्व गोष्टींचा होणारच तुम्ही जो आरोप करताय दोन कोटी घेतला तो गंभीर आरोप आहे तुम्ही म्हणजे आता तो पत्रकार परिषदेत कोणा जर उतर करायचे आम्ही ज्या ज्या वेळेस आम्ही पत्रकार परिषदेमध्ये आरोप केले असतील माझ्या राजकीय जीवनामध्ये मी कधीही माझ्या स्टेटमेंटने मागे फिरलेलो नाही मी बोललो बोललो ना कोणाला उमेदवारी मिळू शकते असं असतं की शिवसेनेमध्ये मातोश्रीवरून ज्याला आदेश येईल तो उमेदवार असतो उमेदवारी ठरवण्याचा पूर्ण अधिकार पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना आहे तो जो उमेदवार देतील तो आम्हाला सर्वांना मान्य असेल प्रश्न असा आहे आणि जर का तुम्हाला जर का उमेदवारी नाही मिळाली तर तुम्ही पक्ष लढण्याची तयारीत आहे दे। नाही मुळीच नाही पक्ष जो उमेदवार देईल त्याच्या पाठीशी आम्ही सर्वजण ठामपणे उभे राहू आणि त्याला निवडून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला आम्ही निवडून आणू हो घेतलं मी नाव गौरव पाटील म्हणून मी तर नाव घेऊन बोलतोय मोग बोलतोच आहे या जवायासाठी इतकं मोठा ठेव केलेला आहे की पाच कोटी जरी द्यायला असेल तर त्याचे वीस वीस लाखाचे तुकडे करून त्यांना देण्यात आले म्हणून सुरुवात मी लाडका जवाय योजनेपासून केली आहे ते कोणाचं जवाई म्हणून जवळ आर्थिक व्यवहार जवळ पाहतोय कॉन्ट्रॅक्टरांकडे देणं घेणं असेल तर जवाई जातो आणि त्यांनी जर पुरावे मागितले तर मला तर नाही पुरावे द्यावे लागतील मग ओके ठीक आहे त्यानंतर किमान चाळीस पन्नास टक्के लोकांना वस्तुस्थितीतून त्या डोळ्या समोर शिवसेना ठाकरे गट आजपर्यंत रस्त्यांच्या मागणीसाठी रस्त्यावर का उतरलो नाही आमच्या रस्त्यांच्या इतर मागणीसाठी अनेक वेळा आंदोलन झालेली आहे तुम्ही जर बघाल तर मागच्या पिरियडमध्ये परंतु अडीच वर्षापासून या शहरात कुठेतरी विकास कामांना सुरुवात झाली होती काही का असेना ती कामांना सुरुवात झाली होती ती आमच्या प्रभागांपासून असेल शिवसेनेचे पंधरा सेवकांच्या प्रभागापासून असेल ती सुरुवात झाली होती आणि बऱ्या प्रमाणात त्या नगर सेवकांच्या वाटातील कामं झालेली होती परंतु काही भागातील कामं जो वेळ कमी मिळाला किंवा ज्या पुठापाठीचं राजकारण झालं त्याच्यामुळे ती कामं राहून गेली आणि ती कामं राहून गेली आता हे नियोजन कोणाचं आहे हे नियोजन प्रशासनाचं आहे की रस्त्याची लेवल किती उंच ठेवायची आणि त्याच्यामुळे घरांमध्ये पाणी घर लोक डिस्टर्ब होतील अशी परिस्थिती कोणी निर्माण केली तर हे काम लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचंही आहे आणि प्रशासनाचंही आहे परंतु इथं तुम्ही स्थानिक प्राधिकरण संस्था म्हणून जी महानगरपालिका आहे तिला काहीच करू देत नाही ना तुमचा पीडब्ल्यूडीचा इंजिनियर येतो सुनील मा यांच्या घरापासून शरद ताळेच्या घरापर्यंत रस्ता काँग्रेस गरम करणे पीडब्ल्यूडीयरचा जळव शहराचे काही संबंध तो येतो फक्त लांबी मोजतो त्याला माहिती किती इंच रस्ता करायचा आहे चार इंची पाच इंच सहा इंच रस्ता करायचा तेवढं मोजून चालला जातो तो बाजूला गटारी पातनी स्लोप पातनी काहीच पात नाही तो एस्टिमेट तयार करतो अशी परिस्थिती आहे जर तुम्ही हे कामं महापालिकेच्या माध्यमातून केली असती तर महापालिकेचे इंजिनियर वार्ड वाढवाईज इंजिनियर असतात त्यांना सर्व माहिती असते या गोष्टीची की किती हाईट घेतली पाहिजे पाण्याचा निचरा कसा काढला पाहिजे या सर्व गोष्टी माहीत असतात त्यांना तुम्ही दिली तुम्ही महापालिकेत कामावर किंवा त्यांच्याकडे वर्ग करण्यात आम्हाला द्यायला लावले ते आमच्याजवळ जर मेजॉरिटी होती मी तेच सांगतोय की शिवसेनेत फूट पडल्यानंतर आम्ही महापालिकेत अल्पमतात होतो आणि त्याचाच परिणाम असा झाला की त्यांनी मनमानी पद्धतीने म्हणजे आमचा या गोष्टीला सुद्धा विरोध होता दो दो की दोन कोटीचे बाकडे असे कशासाठी वाटायचे म्हणजे बेरोजगारी आणखी वाढवायची का लोक मुलांना त्या बाकड्यांवरच बसून ठेवायचंय का त्या दोन कोटीच्या बाकड्याऐवजी तर कुठेतरी गटार का लोहट हे या गोष्टी केल्या असत्या ती बनून झाली नसती पाहिजे भागामध्ये महामार्गाकडे वर्धी करतो पीडब्ल्यूडी कारण आमची संस्था स्थानिक स्वराज्य संस्था ही मजबूत आहे ना स्वतंत्र प्राधिकरण आहे कंपनी इथलीच कंपनीची एक शाखा होती ती मोठा प्रोजेक्ट येणार होता या शहरामध्ये त्यांची बैठकही झाली होती त्यांनी सांगितलं की त्या वीस केंद्रासाठी जागा पण आमची येतो त्याच्यासाठी लागणारा खर्च पण आम्ही करतो फक्त तुम्ही ती वीज तिकडनं इथपर्यंत पोहोचण्याची जबाबदारी घ्या एवढंच म्हणून आमदारांचं काम आहे ना आमदारांनी तो पालकमंत्र्यांकडे गेले पाहिजे होते किंवा त्यांना सांगायला पाहिजे होतो तर चांगली हो ना मग त्यांनी करायला पाहिजे होतं मग मी माझं म्हणणं हेच आहे की दहा वर्षाचा जर कार्ड बनवलं तुम्ही आमदारांचं तर

की हायवेचं असेल किंवा ते हाईटचे असतील त्या संदर्भात नितीन गोलाटकरांनी आमच्या अनेक वेळा तक्रारी केलेल्या आहेत परंतु नाहीमध्ये तो कोणी अधिकारी शिल्लक नाही की त्या दखल घेतली जाईल म्हणून तिथं मंत्र्यांचं ऐकत ते अशी परिस्थिती होऊन बसली आहे न्यायालयात शहरातल्या रस्त्यांसाठी न्यायालयात दाद मागण्याऐवजीच पीडब्ल्यू डीकडे दाद मागण्याची वेळ आलेली आहे त्या कारण तिथंच सर्व शहराचं जे साठ लोटं चालू आहे ते तिथंच आहे आणि त्या संदर्भात PWD वर सुद्धा महापालिकेच्या क्षेत्रातील नागरिकांचा आम्ही मोर्चा करतो ठीक आहे या जो काम करू नाही आणि आता रस्ते कसे खड्डे कशाने बुजणार आहेत म्हणजे मातीने म्हणजे पुन्हा त्याच्या चिखल होईल सगळे मंत्री जातात ते अकायबनी चौक मध्ये पहिले डांबरीकरण केलं करतात त्याच्यानंतर ते डांबरीकरण होऊन गेलं त्याच्यानंतर तिथे प्युअर ब्लॉक लावले आता प्युअर ब्लॉक आता रस्ता आहे पोलीस पदाधिकारी जाऊन आंदोलन करते सामाजिक कार्यकर्ते जाऊन आंदोलन करतात या मागत पण त्याच्यात सहभागी केला असा प्रश्न नाही सहभागी नाहीये आम्ही जर सहभागी आले आलेच बोलायला एवढ्या दिवसापासून खड्ड्यांचा प्रश्न आहे आमदारांनी तो प्रश्न उपस्थित केल्यानंतरच काय यापूर्वी का आंदोलन झालं शिवसेना स्टाईल आंदोलन का नाही झालं जडगावच्या ठिकाणी टिकटे आणि खड्डे आता खड्ड्यांचं प्रमाण या हायवेला जर बघाल तुम्ही तर आता वरती काम बंद रस्ताच बंद आहे त्यांनी डायव्हर्ट करून टाकलेला आहे रस्ता असं अनेक ठिकाणी झालेलं आहे ठीक आहे आता देर आहे दुरुस्त आहे आम्ही आमच्या जे पदाधिकारी आहे संघटनेचे त्यांच्याशी चर्चा करू या संदर्भातील बोलून पीडब्ल्यू ला आम्ही मोर्चा करू <taps> <taps>